SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हेरे, तालुका चंदगड येथील रहिवासी राजाराम अर्जुन चव्हाण, अशोक अर्जुन चव्हाण, विलास अर्जुन चव्हाण यांना श्रावण सीताराम चव्हाण व शंकर सीताराम चव्हाण यांच्याकडून वादग्रस्त जमिनीवर घरे बांधून विनाकारण त्रास दिला जात आहे. याला चंदगड पोलिसांची साथ लाभत आहे. यातून आपल्याला न्याय मिळावा यासाठी तिन्ही बंधूंनी कुटुंबियासमवेत चंदगड तहसील कार्यालयासमोर दिनांक 31/5/2024 पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. वरील दोन्ही कुटुंबियामध्ये गट क्रमांक 71 मधील 51 आर या शेतजमिनीबाबत कोर्टात वाद सुरू आहे. या जमिनीच्या वाटण्या झालेल्या नसतानाही रस्त्यालगतच्या जमिनीवर शंकर चव्हाण यांनी घर बांधले आहे, तर श्रावण चव्हाण घर बांधत आहेत. याला तहसील कार्यालयाकडून 1 मार्च 2024 रोजी बांधकाम करू नये असा आदेश असतानाही बांधकाम थांबवलेले नाही. त्यामुळे आपले मोठे नुकसान होत आहे, अशी उपोषणकर्त्यांची तक्रार आहे. ही बाब न्यायप्रविष्ट असून या प्रकरणी कोर्ट कमिशनही नेमले आहे. तथापि संबंधितांकडून कोर्टाचीही दिशाभूल सुरू आहे. याबाबत चंदगड पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यासाठी गेले असता आपल्यावरच खोट्या तक्रारी दाखल करून कारवाई केली जात आहे, असा आरोप करून या सर्व प्रकरणी आपल्याला न्याय मिळावा या मागणीसाठी संबंधितांनी उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाच्या प्रती माहितीसाठी जिल्हाधिकारी कोल्हापूर, पोलीस अधीक्षक कोल्हापूर, उपविभागीय अधिकारी गडहिंग्लज, DYSP Gadhinglaj, police निरीक्षक चंदगड, अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी चंदगड आदींना देण्यात आलेले आहेत.